भारत देशाचे यशस्वी गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांची आमखास मैदानावरती जाहीर सभा आयोजित केलेली आहे. माननीय अमितभाई यांची ही पहिलीच सभा छत्रपती संभाजीनगरमध्ये होती. त्यामध्ये जनतेचं उत्साहाचं वातावरण आहे आणि लाखोच्या संख्येने जनता इथं येणार आहे. मी या शहरातूनच लहानाचा मोठा झाला असल्यामुळे या शहरामध्ये किमान माझी अपेक्षा आहे की दीड ते दोन लाख लोक येतील. ही गर्दी लक्षात घेऊन बाहेर ठिकाणी आम्ही स्क्रीनसुद्धा लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एन सी पी या महायुतीच्या माध्यमातून जिंकावी म्हणून आमचा प्रयत्न आहे.
अं, सर, खासदार इम्तियाज जलीलने सांगितलं राष्ट्रीय
हो, आम्हाला आम्हाला इम्तियाज जलीलला विचारायचं आहे, संभाजीनगर शहरातलं एखादं मोठं मैदान सांगावं, ह्याच्यापेक्षा कोणतं मोठं आहे ते. संभाजीनगर शहरातलं सर्वात मोठं मैदान हेच आहे, यशस्वी मैदान हेच आहे. आणि जर संभाजीनगर शहरच्या ग्रामीणचे जर कुठे घेतले आम्ही सभा तर बाहेर घेऊ, पण आत्तापर्यंतच्या ज्या सभा झाल्या, मान्य अटलजी असतील, आडवाणीजी असतील, मान्य बाळासाहेब ठाकरे असतील, मान्य प्रमोदजी महाजन असतील, मान्य गोपीनाथराव मुंडे असतील, ह्या सभा इथंच झालेल्या आहेत. लाख दीड लाख लोक बसतात आणि आम्हाला शहरात सभेत सभा आहे. ही सभा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती आहे आणि या सभेच्या माध्यमातून सध्याचे लोकसभेचे खासदार इम्तियाज जलील हे आता एकंदरीत त्यांनी सांगितलंच की आता आम्ही मुंबईला जाणार, तर त्यांना मुंबईला जायला आम्ही शुभेच्छा देतो, कारण ते आता इथं काही निवडून येणार नाही आहेत.
पण सर, ते म्हणाले की मागच्या वेळेस शंभर टक्के मला विश्वास होता निवडून येईल म्हणून, पण यावेळेस दोनशे टक्के मला विश्वास आहे, मी निवडून येईन परत इथून.
त्यांच्या ते दोनशेतलं ते दोन आणि एक काढून टाकायचं, झिरो झिरो टक्के विश्वास आहे त्यांना.
ओके.